कार्यकर्त्यांच्या जीवावरच काँग्रेसची ताकद अवलंबून असल्याचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे प्रतिपादन. काँग्रेस हा पक्ष सामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावरच सत्तर वर्ष देशात राज्य करू शकला असून हीच पक्षाची खरी ताकद असल्याचे प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी होटगी येथे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील यांनी आयोजित केलेल्या हुरडा पार्टी आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना केले. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सरपंच हरिश्चंद्र राठोड, तालुकाध्यक्ष हरीश पाटील, सिकंदरताज पाटील, सचिन वनमाने, उपसरपंच आशिम शेख, योगीराज दिंडुरे, उपसरपंच राजेंद्र जाधव, रावसाहेब वनमाने, डॉक्टर दीपक नारायणकर, राधाकृष्ण पाटील, अरुणा बेंजरपे, अशोक देवकते यांच्यासह अन्य उपस्थित होते.
प्रकारची आमची भूमिका आहे. पण हे करत असताना स्वतःचं कर्तृत्व गाजवण्याची शक्ती ती मिळवण्याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे. आज अशा बैठका अनेक वेळेस आम्ही म्हेत्रे साहेब, मी किंवा दक्षिण सोलापूरमध्ये अशा गावोगाव फिरत होतो पूर्वी. पण एक वीस वर्षापूर्वी हे काम मी मंत्री झालो आणि दिल्ली सरकारमध्ये अडकलो तेव्हापासून हे काम मी बंद केलं वीस वर्षापूर्वी, कारण वेळच मिळत नव्हता. त्यामुळं पूर्वी शेतात बसून भाकरी खायची, लोकांच्या बरोबर चर्चा करायची होतं ना असं, तर ते होऊ शक होऊ शकत नाही आता. पण कार्यकर्त्यांनी आम्ही एकदा दाखवून मार्ग दिला तर तुम्ही लोकांनी ते पुढे नेलं नाही, तर आता हे पुढे नेण्याचंही काम केलं पाहिजे. एकदा तो नेता गेला की हे काम सोडलं पाहिजे असं नाही. तरुण मंडळींनी एकत्रित आलं पाहिजे. आज देशामध्ये हा विचार चाललेला आहे धर्माच्या जातीवर, त्या ह्या जेवणाच्या बरोबर हाही विचार करत राहायला पाहिजे. वेळेवर भाव मिळत नाहीत. आत्ता परवा द्राक्षाचंही खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. अशी सगळी चर्चा जर तरुण मंडळीच्या मध्ये जर केली तर त्याचा उपयोग पुढच्या राजकारणाकरता, त्या लोकांना राजकारणामध्ये येण्याकरता देखील बुद्धी तल्लख होईल. आणि त्याच्याकरता तुम्हाला जे लोक पाहिजे असतील शिक्षण देण्याकरता, मी आणि म्हेत्रे साहेब पाठवण्याची व्यवस्था करतो तिथं.
कारण त्याची गरज आहे. बऱ्याच लोकांना माहिती. आज मी सकाळी फिरायला गेलो होतो आणि ते फिरता फिरता ते एका टपरीवर मला चहाला बोलावलं. तिथं सगळे वकील होते, डॉक्टर होते, सगळे होते. अहो म्हणाले, सुशील कुमारजी, इथं आम्ही नुसती चहा पिल्यानंतर आम्ही नव्वद एक लोक आहेत म्हणाले की आम्ही नुसतं फिरून येतो असं नाही, इथं आल्यानंतर आम्ही आमच्या शहराचं राजकारण, जिल्ह्याचं राजकारण, देशाचं राजकारण करतो आणि इतकंच नाही तर पुतीननी काय करावं हे सुद्धा आम्ही इथं सांगतो. तर सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. तर आपणही अशा हे सुधारलेलं गाव मी म्हणतो, आता खूप मोठं सुधारलेलं आहे आणि ह्या गावात आपण सगळे जे आपल्या मेत्रे साहेब, त्याच्यानंतर हरीश, त्यांचे सर्व सहकारी, हे सांगण्याकरता म्हणून प्रयत्न केला. असं सातत्यानं आपण ठेवलं पाहिजे. आता केवळ उद्या निवडणुका आहेत म्हणून नाही, पण एक गोष्ट मात्र वेळ कमी आहे, पुढच्या निवडणुकीच्या नंतर आपण दर महिन्याला आपापल्या गावी अशा प्रकारचे संवाद यात्रा करण्याची गरज आहे. पण ह्या काळामध्ये तुम्ही अतिशय जागरूकपणानं काम केलं पाहिजे. ठीक आहे, काल झालं ते विसरून जा, पण उद्या होता कामा नये. जी जबाबदारी सांभाळायची आहे की हा देश धर्माच्या आणि जातीच्या नावाखाली डुबवायचा आहे का हा सर्व धर्माकरता म्हणून हा देश खुला करायचा आहे, याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे. तुम्ही कराल याविषयी खात्री आहे. नंतर तीन लाख केले, वाढवले, तर लोकांनी त्या ठिकाणी फटके उडवून सगळा आनंद व्यक्त केला. ती परिस्थिती ह्या जागेची होती आणि आज ह्या जागेला जे वैभव आलंय, आणि नुसतं वैभव आलं नाही, जगामध्ये ह्या प्रोजेक्टचं नाव झालेलं आहे. सहाशे सात मेगावॅटचा हा प्रोजेक्ट हा तेराशे तेराशे वीसचा ओरिजिनल प्रोजेक्ट होता, तोही आता कमी करून टाकला. ठीक आहे, सत्ता नसल्यानंतर होतं असं. सेंटर मी इथं आमच्या टाकळीला केलं आणि म्हणून दुसरं युनिट आमच्या उत्तर अक्कलकोटला, होन्नूरला, हन्नूरला तिथं केलं, फाउंडेशन स्टोन लावला आणि सत्ता निघून गेली, आत्तापर्यंत त्याचं नाव नाही.
टाकळीला प्रोजेक्ट उभा केला, बांधकाम सगळं पूर्ण झालं. आता तिथं बी एस एफचे वाघ दिसण्याच्या ऐवजी शेळ्या दिसतात. आता काय काय सांगूया. मांजरेवाडीला ते विमानतळ पुरं पडत नाही म्हणून आपण दुसरीकडे बोरामणीला घेण्याचा प्रयत्न केला. ते लोकांच्या डोळ्यात जळत होतं. सगळं दक्षिण आणि बोरामणी इकडेच पाठवता का म्हणायचे. सोयीस्कर जागाच नाही तर काय देऊ आम्ही. तर बोरामणीला दिलं, जागा दिलं संपूर्ण, पैसे देऊन टाकले मी त्याच वेळेस. आणि आत्ता तिथं सांगतात की एक काळवीट तिथं आहे, त्यामुळं करता येणार नाही. माडो माडो आणि ते कोणी पाहिलंय का नाही तेही माहिती नाही. कुणाला दिसलंय का बोरामतीची कोण कोण आहे? एक तुम्ही आहात, आणखी ते रात्री बॅटऱ्या लावून फिरत बसतात तरी त्यांना दिसत नाही. आणि एक असला तर त्याच्यात मार्ग काढता येतो ना. इथं मार्ग इथं काय मार्ग निघाला नाही का? तिथेही मार्ग निघाला ना. माणसाच्या मनामध्ये इच्छाशक्ती असली तर सर्व काही होऊ शकतं. पण हे काँग्रेसवाले हे करतात, प्रोजेक्ट आणतात म्हणून आपण करायचं नाही हे त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे आमचं नुकसान होतं. आणि तुम्ही त्याचा विचार करणार आहात की नाही? प्रणितीताईंनी सांगितलं, देवाच्या धर्माच्या नावावर जो देश चालतो तो देश रसातळाला जातो. आज जगामधले जे जे देश आहेत, धर्माच्या नावावर चालणारे देश रसातळाला जाऊन पोचलेले आहेत. देवाच्या नावावर आम्ही सर्वधर्म समभावाले आहेत. ईश्वर अल्लाह तेरे नाम. महात्मा गांधींनी आम्हाला तीच शिकवण दिली, ईश्वर भी है अल्लाह भी है. तो ईश्वर आणि अल्लाची प्रार्थना करणारे सगळे एकत्रित राहिले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आमचा प्रेम इथं सरपंच आहे. आता प्रेमच्या जागी दुसरा प्रेम कुमार दमानी जर विचार केला आपण तर शक्य आहे का? नाही. तू तिकडे काम कर बाबा, आम्ही इकडे काम करतो म्हणतो. मग आमच्या म्हेत्रे साहेबांनी जे सांगितलं तेही जरा लक्षात ठेवून आपण सावकाश चालू. नाही ते वय असतं त्याला काय रे पहिले असं सुरू होतं.
पण तो काम करतो चांगल्या तऱ्हेनं आणि मला खात्री आहे त्याच्यामध्ये लीडरशिप दिसते आहे. आमच्या हरीश पाटील त्यांची दोन्ही मुलं आज हे सगळं इथं बघितलं, ते काय पुढं पुढं करत नाहीत मुलं कधी. मी एवढ्या वेळ.
झाला पण डोक्याला जरा झिंझिना. तुम्ही कोणाचा राग कोणावर काढला हो? ते उंदराला मारला गेला आणि गणपतीला त्रास चालू आहे सांगा. हाय का कोणाचं हिंमत ते थांबवायचे? साधा तुम्ही पोलीस स्टेशनला जावा, कुठल्या तहसील ऑफिसला जावा, काय वागणूक मिळते तुम्हाला आता? ते कोणामुळं? ते आमच्या चुकीमुळे जाऊ, दुसऱ्याला दोष देण्यात अर्थ नाही. आपल्या आपल्यात काय असलं तर ठीक आहे. त्यांचं कसं आहे, समोरच्या पार्टीचं बघा किती भांडतेत, आपल्यापेक्षा जास्त भांडतेत, पण मतदानाच्या वेळी बरोबर सगळे सगळं स्वतःसारखं सरळ बरोबर मतदान करतात. तर तर एवढे वर्ष सत्ता भोगली नसते काँग्रेस पार्टी त्या सिंगनराज पाटील साहेब लोक. म्हणून आता हे कुठेतरी थांबायला पाहिजे. झालं गेलं विसरून जावा. माहिती का एनटीपीसी कितीचा प्रोजेक्ट आहे माहिती आहे का? दहा हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे. दिंडोरीला हरीशला माहित आहे जास्त. साडेचार हजार मुलं तिथे काम करतायत. सहा सिमेंट फॅक्टरी येणार, त्याच्यामधले तीन आलेत आता. इथं एका फॅक्टरीमध्ये हजार हजार म्हणलं तरी सहा हजार लोक झालं, म्हणजे साडे दहा हजार लोकांना रोजगार कुणी मिळवून दिला? सगळं हवा म्हणणार, ए लय गरम होतं इथं. मग हे कसं काय जळलं का नाही? सगळं जीवन कसं आहे? हरीश पाटील वगैरे बाजूलाच घर आहे ना. हरीश पाटीलचं घर भस्म व्हायला पाहिजे, कांबळेचं घर भस्म व्हायला पाहिजे, हे प्रेम राठोडचं घर सगळं जळून जायला पाहिजे. शेती आहे का? आणि तुम्हाला अजून सगळ्यात एक महत्वाचं सांगतो, साहेबांनी पाणी आलं इथनं नेलं पाईपलाईन करून, म्हणजे पाणी पण आम्हीच पाजतो त्यांना. दोन टीएमसी पाणी का जोक आहे का? मी होतो त्याशी शिंदे साहेब ऊर्जा मंत्री असताना किती असतील, खटकी असतील, आजूबाजूच्या दहा बारा गावात एवढं पर्क्युलेशन बाजार चांगला झालाय, सगळ्यांचं पंचवीस ते पन्नास फुटावर पाणी लागते आता. लागते की नाही? आणि मतदान चांगलं मारता तुम्ही आमचं. मग मला म्हणत होते कुठे गेलंय त्याचं नाव काय दुसरं तुझं, ते श्रीराम पाटीलचं नावाचं नाव विनोद. विनोदचा आजोबा मला म्हणायचा, सिद्धाराम जेवढं जास्त काम तेवढं मत कमी, काम करायचं नाही म्हणणार. ते बरोबर आहे त्यांचं, असं वाटतं आम्हाला. शिंदे साहेबांनी करायलाच नको होतं. तर सगळीकडे लीड, ज्यावेळी काही झालं नव्हतं त्यावेळी तर काँग्रेसला लीड मिळायचा.
मग हे सगळं सगळं केलं तर मायनस जाऊन आलंय. ह्या ज्या ज्या गावात घेतलं दहा बारा गावात सत्तर टक्के बीजेपीला मिळालं, तीस टक्के आम्हाला आहे. ते चूक केली. त्याच्यामुळे सात सिमेंट फॅक्टरी येऊ लागले, त्याच्यामुळे तीन आले, तिथे तीन हजार मुलांना काम मिळालं. ठेवा एवढं सगळे मिळून दिल्यावर परत म्हणायचं काँग्रेसने काय केलं, शिंदेनी काय केलं, साठी करू, कारण पार्टीने आम्हाला मोठं केलेलं आहे. कोण सिद्धराम म्हेत्रे, कोण शिंदे साहेब, काँग्रेस पक्षामुळे सगळे आम्हाला मिळाले, आम्ही सांगतो आम्ही, बरोबर आहे की नाही? काय जेवण साहेब, हे कुठेतरी आपल्या आपल्या त्या डोक्यातनं बाहेर काढा. संकुचित दृष्टिकोन ठेवू नका, जरा विशाल दृष्टिकोन, ब्रॉड माइंडेड व्हा. पक्ष टिकला तर आम्ही टिकणार, आम्ही टिकलं, संघटना टिकलं तर तुमचं आमचं सगळे कामं सुरळीत होणार. मुख्यमंत्री असताना राज्यात कुठेतरी काहीतरी खट्ट झालं की साहेब बेचैन व्हायचं, ए चला तिथं जाऊ भेटू, त्यांच्या शिष्टमंडळाला बोलवा, त्यांची चर्चा करू, हे करू, काय त्यांची समस्या आपण सोडवायला पाहिजे असं म्हणायचं. इथं काय पण बोंबला, आत्महत्या करा, झक मारा, त्यांनी बघतच नाही. त्यांनी म्हणजे सालेना तुम्ही काय करायचं, मोर्चा काढा, आंदोलन करा, शेवटी मशीन माझ्या हातात आहे म्हणजे त्यांनी. मग काय घंटा काढणार आहे तुम्ही? ಏನ ತುಂಬ ಇಲ್ಲ ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತ ಅದು ನಿಮ್ ಕೈಗೆ ಅದ. ಅದು ನೀವು वाटतं का तुम्हाला? भरलं म्हणलं बरं झालं, भरलं तर सांग तेव्हा या देशातल्या राज्यातल्या सरकारने काय केलं, कुठल्या दृष्टिकोनातून हे राज्य चाललंय, देश चाललंय, हे आपल्या.
होणार होत्या.
दैवत संपवा. शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी गाडल्याशिवाय राहणार नाही. मत पडले विरोधकांना तुम्ही बघा, वाटलं ना सगळ्यांना की बिनविरोध होईल. दक्षिण तालुक्यात लीड बघा, ग्रामीण म्हणणं, मग काँग्रेस घेणार नाही का नाही सांगा? मग काँग्रेस शिंदे साहेब देतील, मग तरी असेल काँग्रेस पक्ष देईल. साहेब पाच वर्ष कसे गेले? भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थाने सोनं चोरण्याला बघ, गाडी चोरण्याला बघितलं, पण जात चोरून एस टी मध्ये महाराजला उभा करावं हे काय बरोबर आहे का? देशामध्ये पहिली घटना आहे की जात चोरावं आणि त्या ठिकाणी महाराजला उभा करून त्या महाराज गेले पाच वर्ष झालं पोलीस चौकीला राहून मारतात, त्यांना हजेरी आहे.